शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलीच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आता मिळण्यास सुरुवात झाली. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये वादळी पावसाचा अंदाज. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भामध्ये अवकाळी पाऊस देणार दणका. तर आता राज्यातील नागरिकांना तसेच शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे चौदा कोटी रुपयांचे वाटप सुरू. शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त त्याकरिता आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील विशेष करून बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असून आता तब्बल एकशे चौदा कोटी रुपयांचे वाटप सुरू असल्यामुळे आता बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलास दिलासा मिळत असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या नवीन योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तब्बल पंचवीस हजार कोटींच्या खर्चाला मान्यता. राज्य सरकारचा देखील आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. आता तब्बल पंचवीस हजार कोटींच्या खर्चाला मान्यता. ए आयचा पन्नास हजार शेतकऱ्यांना होणारा फायदा. ए आयच्या वापरासाठी तब्बल पाचशे कोटी रुपयांच्या खर्चास राज्य सरकारची मान्यता पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा फायदा होण्याची शक्यता. तुरीची एकूण उद्दिष्टाच्या केवळ सव्वीस टक्केच हमीभाव खरेदी, मुदतवाढीसाठी केंद्र सरकारला प्रस्ताव. सध्या जर पाहायला गेलं तर आतापर्यंत सव्वीस टक्केच हमीभावाने तुरीची खरेदी. महत्त्वाची बातमी, कृषीच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी करणे बंधनकारक. आता राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढण्याचे आव्हान. अवकाळीमुळे पशुधनाची काळजी घेण्याचे प्रशासनाचे शेतकऱ्यांना आव्हान. पुढील आठवड्यामध्ये वादळी वारे आणि बेमोसमी पावसाची शक्यता. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना लवकरच एकवीसशे रुपये मिळणार. आता छगन भुजबळ यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त, मजूर आणि पावसाची धास्ती, त्याचबरोबर दरवाढीची देखील शेतकऱ्यांना अपेक्षा कायम. मान्सूनच्या आगमनाचा सांगावा दक्षिण अंदमानमध्ये तेरा मे रोजी दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. त्याचबरोबर शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता. राष्ट्रव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान एकोणतीस मे पासून सुरू होणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची घोषणा पाहायला मिळत आहे. आता विकसित कृषी संकल्प अभियान एकोणतीस मे पासून सुरू करण्यामध्ये येणार.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासादायक बातमी. तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता तब्बल पंच्याऐंशी कोटी रुपयांचा निधी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेती नुकसानीचा पंचनामा आता तंत्रज्ञानाद्वारे सॅटेलाइट प्रतिमा व नव्या निकषानुसार भरपाई मिळणार, राज्य शासनाचे धोरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता शेती नुकसानीचा पंचनामा तंत्रज्ञानाद्वारे करण्यामध्ये येणार असून आता शेतकऱ्यांना नव्या निकषानुसार नुकसान भरपाईचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. गुलाबी बोंड अळीला प्रतिकारक तंत्र विकसित. राष्ट्रीय वनस्पती संशोधन संस्थेकडून आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, गुलाबी बोंड अळीला प्रतिकारक तंत्र आता विकसित करण्यामध्ये आले असल्यामुळे आता राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. खरीप तोंडावर घरामध्ये मात्र कापसाची गंजी, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, भाववाढीची अपेक्षा फोल. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप तोंडावर असताना देखील शेतकऱ्यांच्या घरात कापूस असल्याचे चित्र. कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण, राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. सध्या कांद्याला बाजारामध्ये कोडीमोल बाजारभाव मिळत असल्यामुळे आता राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांना कांद्याच्या दरवाढीची अपेक्षा कायम. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम आणि पूर्णा तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम आणि पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करण्याचे निर्देश सध्या पाहायला मिळत आहेत. कारण की अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. त्यानुसार आता पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करण्याचे निर्देश देण्यामध्ये आले.
सोन्याच्या किमतीने गाठले आभाळ. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोन्याच्या दरामध्ये काहीशी सुधारणा सध्या पाहायला मिळत आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा दर विना जी एस टी आता सत्त्याण्णव हजार सातशे रुपयापर्यंत पोहोचला. महत्त्वाची बातमी, अकोल्यातील आठ हजार आठशे शेतकऱ्यांना आता दिवसा वीज पुरवठा मिळणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत आता अकोला जिल्ह्यामध्ये नऊ प्रकल्प कार्यान्वित करण्यामध्ये आले आहेत. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आता मिळण्यास सुरुवात. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. खतांची लिंकिंग केल्यास आता फौजदारी कारवाई करण्यामध्ये येणार. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा कडक इशारा पाहायला मिळत आहे. आता राज्यामध्ये खताची लिंकिंग केल्यास आता थेट फौजदारी कारवाई करण्यामध्ये येणार आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी लिंकिंग आढळल्यास आता थेट फौजदारी कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला देखील पीक विमा मिळाला नसेल तर आता काळजी करू नका, कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे चौसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल एकशे चौसष्ट कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले. पाऊस गारपिटीमुळे पीक हानी वाढली. खानदेशामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून वादळी पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे पिकांची आता मोठ्या प्रमाणावरती हानी झाली असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. पाऊस आणि गारपीटमुळे आता शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले असल्यामुळे आता शेती पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मदत देखील करण्याची सध्या मागणी करण्यामध्ये येत आहे. मागील दोन ते तीन दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना लाभ होणारे प्रकल्प राबवा. पणन मंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले आहेत. त्यानुसार आता शेतकऱ्यांना लाभ होणारे प्रकल्प राबवण्यामध्ये येणार असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. पणन मंडळाच्या बैठकीमध्ये आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय. खानदेशातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. खानदेशामध्ये शेतकऱ्यांना आणखीन सत्तेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा मिळणार. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असून आता खानदेशातील शेतकऱ्यांना आणखीन सत्तेचाळीस कोटी रुपयांचे वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता खानदेशातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता खानदेशामध्ये शेतकऱ्यांना आणखीन सत्तेचाळीस कोटी रुपयांचे वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल आता सत्तेचाळीस कोटी रुपयांचे वाटप खानदेशामध्ये करण्यामध्ये येणार आहे. खरीप हंगामामध्ये अन्नधान्य उत्पादन वाढीचं उद्दिष्ट, खतांचा पुरेसा साठा, केंद्रीय कृषी मंत्रालयाचा दावा पाहायला मिळत आहे. खरीप हंगामामध्ये आता उत्पन्न वाढीचे उद्दिष्ट असून खतांचा आता पुरेसा साठा आहे. पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेठीस धरू नये, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खड खडसेंनी आता पीक विमा कंपन्यांना सुनावले असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तात्काळ पीक विम्याची रक्कम जमा करावी असे देखील आता निर्देश देण्यामध्ये आले आहे. केज तालुक्यातील साठ टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्याची आता मागणी करण्यामध्ये येत आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असली तरी अद्याप अजून साठ टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे आता या देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती म्हणजेच की वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा करण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रावर अतिमुसळधार पावसाचं संकट, अठरा जिल्ह्यांना हाय अलर्ट. I am डीचा झोप उडवणारा इशारा सध्या पाहायला मिळत आहे. आता राज्यातील अठरा जिल्ह्यांना हाय अलर्ट असून आता अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा वर्तवण्यामध्ये येत आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचे थैमान, कांदे, केळी आणि इतर पिकांचे झाले मोठे नुकसान. शेतकरी संकटामध्ये सध्या पाहायला मिळत आहेत, कारण की आता राज्यातील अनेक ठिकाणी आता वादळी वाऱ्यासह पावसाचे थैमान पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, शरद पवारांकडून संकेत, निर्णय सुप्रिया आणि अजितदादांवर सोपवले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राजकारणातील आता महत्त्वपूर्ण असे अपडेट पाहायला मिळत आहे. दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र येण्याची देखील शक्यता सध्या पाहायला मिळत आहे, शरद पवारांकडून संकेत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की या चॅनलवरती पाहायला मिळेल.